2, 1. नमस्कार, मी मेल्विन नरोना. आमच्याबरोबर आहेत योगी आचार्य कृणाल महाजन सर. आज आम्ही काहीतरी मायनर गोष्टीवरती चर्चा करणार आहेत, योग साधना संपूर्ण कसे आपल्या फायद्याला असं. तर गुरुजी, एक प्रश्न होता की सद्यस्थितीमध्ये फोकस करायला, की एक आपले जे मी प्रक्रिया करताय त्याच्यावरती फोकस करायला काय उपाय असतात?
अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारला आहे. बघा, हे केवळ कॉमन पीपलचा प्रश्न नाही आहे, तर योग शिक्षकांसोबत सुद्धा असं होतं की नियमित योग साधना करत असताना काही दिवस साधना सुरू केली तर मध्येच आलस्य येतो, फोकस होत नाही, चित्त एकाग्र करता येत नाही, साधनेमधून डिटॅच होतात. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं तर मी देण्याआधी आपल्या योगशास्त्राचे जे ग्रंथ आहेत, हठप्रदीपिका, घेरंड संहिता, पातंजल योगसूत्र, गोरक्ष शतक, श्रीमद भगवद्गीता, या सगळ्या ग्रंथांमध्ये त्या त्या दार्शनिकांनी अत्यंत सुंदर उपाय सांगितलेले आहेत. माझं उत्तर सांगण्याच्या अगोदर मी मुद्दाहून ग्रंथांचं नाव याकरता घेतलं की मला असं वाटतं की सर्व योग शिक्षकांनी, योग साधकांनी या ग्रंथांकडे वळलं पाहिजे, ग्रंथांचा अभ्यास केला पाहिजे. उदाहरण सांगतो मी. हठप्रदीपिकेचा विचार केला तर साधक बाधक तत्व सांगितलेत. त्यामध्ये बाधक तत्वांमध्ये जे काही मुद्दे सांगितले आहेत ते 6 मुद्दे सांगितले आहेत. या बाधक तत्वाचा विचार केला आणि त्यापासून साधकाने दूर राहिलं तर त्याला साधनेत तो डिटॅच होणार नाही किंवा साधनेतून तो त्याची चंचल वृत्ती सोडून साधनेमध्ये स्थिर होऊ शकतो. घेरंड संहितेमध्ये सुद्धा उपाय सांगितलेत. श्रीमद भगवद्गीतेमध्ये तर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला योगी होण्याचा सल्ला दिला आहे की तुला हे सगळं साध्य करायचं असेल तर तुला योगी व्हावं लागेल, ज्ञान प्राप्त करायचं असेल तर योगी व्हावं लागेल. योगी व्हावं लागेल म्हणजे काय नेमकं, तर त्याची एक प्रक्रिया आहे. आता तुमचा प्रश्न असा आहे की नियमित साधनेमध्ये चित्त स्थिर करायचं आहे, जे अनेकांचं होत नाही. कदाचित हा प्रश्न सर्वांनाच पडलेला असेल की आपण साधना तर करतोय, पण काही दिवस साधना केली तर सोडून दिली, मध्येच काहीतरी गावाला जावं लागलं, काही प्रॉब्लेम्स आले किंवा आज आळसच आला. आता नुकतेच थंडीचे दिवस सुरू होतील, थंडीमध्ये सकाळी उठण्याची इच्छा होत नाही. तर यासाठी महर्षी पतंजलींनी चित्तवृत्तीचा निरोध सांगितला आहे. आपल्याला आपल्या चित्ताच्या वृत्तींचा निरोध करायचा आहे, जेणेकरून चंचल चित्त स्थिर होऊन आपण साधनेमध्ये एकाग्र होऊ शकतो आहे. आणि साधनेमध्ये एकाग्र व्हायचं असेल तर आपल्याला त्या साधनेच्या स्टेप्स म्हणजे पायऱ्यासुद्धा माहिती हव्या. जोपर्यंत आपल्याला साधनेच्या पायऱ्याच माहीत नाही, साधना कशी करायची माहीत नाही, किंवा मला असं वाटतं की प्रत्येक मनुष्याच्या शरीरानुसार, त्याच्या वृत्तीनुसार, त्याच्या दिनचर्येनुसार, त्याच्या एकंदरीत जे वातावरण त्याचं सराउंडिंग असतं दिवसभराचं, त्याच्यानुसार प्रत्येक व्यक्तीची साधना ही बदलते.
आता जर मी साधना करायला लागलो तर माझी साधनेमध्ये आसनांपेक्षा जास्ती प्राणायामातील मुद्रांचा अभ्यास येईल आणि ध्यान साधनेचा उपयोग होईल. पण एखाद्या स्थूल प्रवृत्तीच्या माणसाला जर मला साधना द्यायची आहे तर त्याची सुरुवात ही लुझिंग एक्सरसाइज म्हणजे सूक्ष्मक्रिया किंवा छोट्या छोट्या आसनांपासून की जे त्याला सहज शक्य होतील यापासून द्यावी लागेल. पुन्हा मला असा विचार करावा लागेल की याने साधना तर सुरू केली आहे, योगा आसनं तर हा करतोय, पण हा सातत्याने आसन कसे करेल, सातत्याने याचा चित्त स्थिर राहून याचा फोकस कसा राहील, त्यामुळे मला काही व्हेरिएशन्स पण द्यावे लागतील. मनुष्याची सहज प्रवृत्ती असते की एकच गोष्ट करून करून त्याला आपल्या भाषेत म्हणायचं तर बोर होतं, किंवा एकच गोष्ट करून करून त्याला असं वाटतं काहीतरी नवीन पाहिजे. पुन्हा एक वृत्ती सांगतो मनुष्याची की अनेकांना असं वाटतं की योग म्हणजे असं आहे की मी आता सुरू केलं आणि माझे प्रॉब्लेम्स लगेच दूर होतील. त्यामुळे अनेक लोकांचे पेशन्स नसतात. त्यांना असं वाटतं की मी आता माझे दोन प्रॉब्लेम मी योग शिक्षकांना सांगितले, त्यांनी यावर मला दोन आसनं सांगितले, मी हे दोन आसनं करतोय, 5 दिवस झाले, आठवडा झाले, पण माझा प्रॉब्लेम तर दूर होत नाहीये. पण वास्तविक त्या मनुष्याला किंवा त्या साधकाला हे कळत नाही की हे कुठल्या प्रकारचा जादू नाहीये किंवा ही कुठल्या प्रकारचं असं औषध नाही की तुम्ही घेतलं, पेन किलर नाही की तुम्ही पेन किलर घेतली आणि तुमचा त्रास 2 तासासाठी दूर झाला. ही अशी औषध आहे की सातत्याने तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्याचं कल्याण करणारी आहे. अनेकांना असं वाटतं की योग साधना हे फक्त आजार दूर करण्यासाठी आहे, पण वास्तविक योग साधनेचे ध्येय हे मोक्ष प्राप्त करणे आहे. आदिनाथांनी मोक्षप्राप्तीचे अनेक उपाय सांगितले, त्यातला हा एक उपाय आहे. याची सर्वात पहिले सिद्धी किंवा हे साधना सुरू केल्यावर साधकाचं शरीर तंदुरुस्त राहतं किंवा साधकाचं शरीर चांगलं होतं असं म्हणायला हरकत नाही. पण एकंदरीत तुमचे आजार दूर करण्यासाठी योग आहे हा विचार पहिले तर मनातून काढा. आजारी पडू नये मनुष्य म्हणून योग साधना आहे. तर तुमच्या मूळ प्रश्नाकडे पुन्हा येऊया की मग चित्त स्थिर करायचं तर कसं करायचं? तर असं आहे की आपल्यासाठी सूट होणारे काही आसन प्रक्रिया, काही सूक्ष्म क्रिया, काही प्राणायाम, काही मुद्रा, ध्यान यांचं एकंदरीत तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला सूचना केल्या, त्यानुसार तुम्हाला त्या शिकवल्यानंतर सातत्य ठेवणं हे तुमचं काम आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही नियमित साधना करा, साधना करा, करत राहा, करत राहा. एक वेळ नक्की अशी येईल की तुम्हाला त्याची सवय होईल आणि ते केल्याशिवाय तुम्हाला दिवसाचं सुरुवात होणार नाही किंवा तुम्हाला सकाळी काहीतरी चुकल्यासारखं वाटेल. नंतरचा प्रश्न येतो की मग साधना करत असताना तो जो काळ आहे एक 40 मिनिटाचा, 45 मिनिटाचा किंवा 1 तासाचा, तुम्ही जितक्या वेळ तुम्ही योग साधना करत आहात या काळामध्ये चित्त स्थिर नाही राहत.
आपण इकडे एक आसन करतोय पण मनामध्ये विचार चालू आहे घरी घरी काय सुरू आहे, मुलं उठले की नाही, शाळेत गेले की नाही. गृहिणी असतील तर गृहिणींच्या मनात चिंता असते की आज यांना काय भाजी करून द्यायची, डबा कसा द्यायचा, मुलांच्या शाळेमध्ये टिफिन कोणतं द्यायचं, मुलांच्या दप्तर काढलेत की नाही. अनेको विचार आपल्या वृत्तीमध्ये असतात आणि एकीकडे आपण शिक्षक सांगतात त्याप्रमाणे योग साधना करतोय आणि दुसरीकडे आपल्या चित्तामध्ये आपल्या घरचे विचार असतात, आपल्या ऑफिसचे विचार असतात. अशा वेळेस पतंजलींनी सांगितलेला चित्तवृत्तीचा निरोध करायचा आहे. या वृत्ती येणारच, पण त्याचा निरोध करायचा आहे. ज्यावेळेस आपल्याला वाटलं की आपण साधना करतोय तर पटकन प्रेझेंट मुवमेंटमध्ये उपस्थित राहून परत तिकडे आपलं चित्त एकाग्र करायचं आणि त्या पद्धतीची आसन करायचं, श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. परत हळूच आपलं लक्ष कुठेतरी वेगळ्या दिशेला जाईल, पुन्हा त्याला थाऱ्यावर आणायचं, असं नियमित होईल. आणि यासाठी पुन्हा महर्षी पतंजली म्हणतात, अभ्यास वैराग्याभ्याम तन्निरोधाः. तुम्हाला सातत्याने याचा अभ्यास करावा लागेल की चित्त बाहेर गेलं की पुन्हा जागेवर आणायचं, चित्त बाहेर गेलं की पुन्हा जागेवर आणायचं, वेगळा विचार मनात आला तर पुन्हा प्रेझेंट मुवमेंटवर उपस्थित व्हायचं. असं तुम्हाला शेकडो वेळेस करावं लागणार. म्हणजे त्याचा अभ्यास करावा लागणार, सराव करावा लागणार. आणि वैराग्य म्हणजे काय, तर जितक्या बाहेरच्या गोष्टी आहेत त्यांच्यापासूनचा आपला मोह तुम्हाला तोडावा लागणार. आणि तो मोह तुटला म्हणजे तुम्ही त्या वस्तूपासून, त्या त्या विचारापासून तुम्ही वैराग्य धारण केलं. वैराग्य धारण केलं तर तुम्ही प्रेझेंट मुवमेंटवर येणार, तुम्ही प्रत्यक्ष उपस्थित असलेल्या ज्या आसनामध्ये तुमचं चित्त एकाग्र करणार. एक छोटं उदाहरण सांगतो. तुम्ही भुजंगासन करत आहात पण तुमच्या डोक्यात वेगळेच विचार चालू आहे. शिक्षक तिकडे काहीतरी सांगतायत, आसन कसं घ्यावं, कसं सोडावं, श्वासाची गती कशी असावी, लक्ष कुठे असावं, शिक्षक सांगतायत, पण तुमच्या मनामध्ये आसन करत असतानाच वेगळे विचार सुरू आहे. तर तुमचं लक्ष शिक्षकाकडे नसणार, ते काय सूचना देतात ते लक्ष नसणार आणि तुमचं नुकसान होईल. त्याऐवजी तुमचं मन तिकडे गेलं, तुम्ही परत त्याला जागेवर आणलं, तो विचार त्या क्षणी काटला, परत पूर्ण फोकस केलं, परत तुम्ही शिक्षक सांगताय त्याकडे लक्ष दिलं, शिक्षकांनी सांगितलं की आसन घेतल्यानंतर तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करा. तर ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तर मला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे त्याचा सार आता असा आहे की वारंवार तुमचं लक्ष, तुमचं चित्त हे भरकटेल, त्याला जागेवर आणा, प्रेझेंट राहा आणि याचा तुम्हाला सराव करावा लागणार. ही एका दिवसाची प्रक्रिया नाही, ही त्या मुवमेंट परतीची प्रक्रिया नाही, तुम्हाला नियमित याचा सराव करावा लागणार. म्हणून महर्षी पतंजलींनी अभ्यास वैराग्य अभ्याम तन्निरोधा सांगितलं की तुम्हाला अभ्यास करावा लागणार, वैराग्य धारण करावं लागेल. तुम्हाला अभ्यास करावा लागणार चित्त एकाग्र करण्याचा, वैराग्य धारण करावं लागणार वेगवेगळ्या वृत्तींचा, मनात चाललेल्या मोहाचा, मनात चाललेल्या विचारांचा, सगळ्या प्रकृतीपासून तुम्हाला वैराग्य धारण करून या क्षणाला मी जी साधना करतोय ती मी एकाग्र चित्त होऊन करेल. हे तुमच्या मनावर, तुमच्या बुद्धीवरती तुम्हाला संस्कार करावे लागतील, तर ही प्रक्रिया तुमची निरंतर सुरू होईल.
धन्यवाद गुरुजी.
अजून तुमचे काही प्रश्न वगैरे असेल, कृपया आम्हाला पाठवा. आणि या चॅनलवरती तुम्ही जुडले त्याचे धन्यवाद आणि जोडत राहा. तुमचे प्रश्न पाठवा आणि गुरुजी आपले जे प्रश्न आहेत त्यांचं उत्तर संक्षेपमध्ये तुम्हाला समजावणार. धन्यवाद.
धन्यवाद.